आज रेल्वे स्टेशन ते मस्तगड या परिसरामध्ये पा पाण्याची पाईपलाईन मोठी फुटलेली आहे आणि त्याच्यामुळं आमचं व्हेज रेस्टॉरंट जे आहे सनराईज, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. फ्रीज, कॅम्प्युटर, पूर्ण फळ फ्रूट हे पूर्ण सगळं नुकसान झालेलं आहे आमचं. पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी नगर परिषदनं याच्याकडे लक्ष देऊन अ, आमची नुकसान भरपाई द्यावी हीच विनंती आहे. फुटली, सगळीच फुटली.
याच्या अगोदर पुढे कुठेतरी फुटली होती ना?
नाही, याच्यापूर्वी तर माहीत नाही, पण वेळोवेळी पाईपलाईन फुटत राहते हमेशा. नगर परिषदचं याच्यात दुर्लक्ष आहे. नगर परिषदने याचं अ, त्वरित बंद करावी.
साहेब, हे पाणी वारंवार फुटते, याचं काय कारण आहे आणि याच्यावर काय उपाययोजना केल्या आपण?
सदर पाईपलाईन ही जुनी जालना अंबड संयुक्त पाणी पुरवठा योजनेची एकोणीसशे ऐंशीची पाईपलाईन आहे आणि तिचं लाईफ संपलेलं आहे. आता नगरोत्थान योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईनचं देखील काम चालू आहे आणि त्या तोपर्यंत हे जुन्या पाईपलाईनच्या वरून आपण किल्ला टाकी, मंगळ बाजार टाकी, शब्बीर अली टाकी भरून सप्लाय देतो. त्यामुळे मधातच काहीतरी व्हॅक्यूम क्रिएट होऊन ही लाईन वारंवार फुटत आहे. आता बघतो आम्ही लव- लवकरच नवीन लाईन कशी जोडून पाणी पुरवठा सुरळीत करतो. हे ते हे लाईनचं पाणी, हे लाईनचं पाणी आहे.
आता साधारण.
लाईन खाली उतर असं पाणी वाढलं.